मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, जरा व्हिडिओ येऊक उशीर झालो त्यामागचं कारण म्हणजे गावात गेलो होतंय आणि थंय रेंज अजिबात नाही होती. माका माहिती असा तुम्ही सगळेजण खूप आतुर झाला होतास आणि बऱ्याच जणांचे कमेंटसुद्धा इले, गिवअवेचा T-shirt अजून दिलाच नाही आज. पण आज मी तुमच्यासाठी खास गिवअवेचो एक व्हिडिओ घेऊन इलेलो आसाय. आजच्या व्हिडिओतच जो कोण लकी विजेतो असा त्याचा मी नाव सांगणार आसाय आणि ता सगळा मी तुमका व्हिडिओतच दाखवतलय. पण त्याआधी ही गोष्ट तुम्ही संपूर्ण ऐका. ह्या गोष्टीच्या शेवटी ह्या गिवअवेचो विनर मी घोषित करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आजची जी गोष्ट असा ती आपल्याच एका सबस्क्रायबरांनी आपल्याक पाठवल्यानी हा, त्यामुळे आजची घटनासुद्धा खूप भयंकर हा. त्यासोबतच ह्या T-shirt कसा वाटता त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. यासुद्धा मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार असय आणि यासोबत अजून भारी भारी T-shirt सुद्धा येणार आहेत, त्यामुळे सगळ्यांनी तयार राहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण वळूया आजच्या या सत्य अनुभवाकडे. तर ह्यो जो अनुभव असा तो आपले सबस्क्रायबर तनिष्का देशमुख यांनी आपल्याक पाठवल्यानी हा. त्यांच्या वडिलांच्या मामीसोबत ह्यो सगळो भयंकर प्रकार घडलो होतो. नमस्कार, मी तनिष्का. आज मी तुमका माझ्या पप्पांच्या मामीसोबत घडलेलो एक विचित्र आणि भयंकर अनुभव सांगणार आसय. ही गोष्ट साधारण 1990 सालच्या आसपासची आसा. तर झाला असा, माझ्या पप्पांची जी मामी होती तिचं माहेर होता आजरा आणि सासर होता belgav. आणि तेव्हा मामीची सख्खी हाऊस नाही होती, ती लहानपणीच वारली, ज्यामुळे तिच्या वडिलांनी दुसरा लग्न केल्याने, ज्यामुळे मामीची सावत्र हाऊस होती. मामीचं लग्न झाला आणि ती बेळगावकर रावाक गेली. 1.5-2 वर्षां ती गरोदर झाली, ज्यामुळे बाळणपणासाठी ती आपली आपल्या माहेरी म्हणजेच आजऱ्यात आपल्या आईकडे इली. घरचे सगळेजण खूप आनंदी होते. बघता बघता तिचा बाळणपण पार पडला आणि तिका एक सुंदर गोंडस अशी मुलगी झाली. ता सगळा पार पडल्यानंतर अखेरीस मामी सासरी जाऊक निघाली. पण तिका सासरी सोडूक कोण नाही होता, म्हणजे तिचे आईवडील जरा आजारीच असायचे, तेंका लांबचो प्रवास जमायचो नाय आणि तसा तिका बहिणी भावंडासुद्धा नाय होते. त्यामुळे ती म्हणाली की मी जाईन, तिका तशी सवय होती. त्यामुळे तिने आपल्या मुलीक घेतल्यान आणि ती एसटीन बेळगावका जाऊक निघाली.
तेव्हाच्या काळी असे मोबाईल फोन वगैरे नाही होते, त्यामुळे सासरी काय तिने कोणाक सांगाक नाही होता. ती आपल्या मुलीक पहिल्यांदाच सासरी घेऊन जाणार होती, ज्यामुळे मग तिच्या आईन मटणाचं बेत त्या दिवशी केलं नव्हतं आणि ती आपली म्हणाली की जाताना सासरच्यांसाठी ह्या मटण घेऊन जा. तिने मटणाचं डबं भरल्यान आणि आपल्या मुलीकडे दिल्यान. तशी मामी आपली लहान मुलगी, कपडे आणि तो मटणाचो डबो घेऊन एसटीत बसली आणि बेळगावका येऊक निघाली. ही अशी बेळगावका येता हेचो अत्तो पत्तो तिच्या सासरच्यांका नाय होतो, नाहीतर त्यांच्यापैकी कोणतरी नक्कीच तिका घेऊक इला असता. पण तेंका कायच माहीत नसल्यामुळे ते पूर्णपणे गाफील होते आणि तेंका माहिती नाही होता की मामीक नेमका काय झाला. त्या सगळ्यांका आतुरता लागली होती. त्यामुळे मामीचा वसा झालेला की कधी एकदा मी जातय आणि आपल्या ह्या बाळ सासरच्यांका नेऊन दाखवतय. त्या मामीच्या सासरचे खूप चांगले होते. तेंका झीलच होयो असा काय नाही होता. तेंका झील किंवा चेडू कोणाव चलणारा होता. त्यामुळे मामी खूप आनंदी होती आणि ती एकदम सांभाळून आपल्या चेडवाक घेऊन जायत होती. तसं तिने बऱ्याचदा एसटीचो प्रवास केलेलो होतो, त्यामुळे ता सगळा तिच्यासाठी काही नवीन नाही होता. आणि अखेरीस ती कशीबशी बेळगावका जाऊन पोचली. पण झाला असा, बेळगाववरसून त्यांचा जो सासरचा घर होता ता जरा आतमध्ये पडायचा, म्हणजे तसा चलत जाणे इतका अंतर होता. पण संध्याकाळ झाल्यामुळे जास्त कोण त्या रस्त्याने ये जा करत नसायचा आणि आजूबाजूक तशी घनदाट झाडी आतासारखी जागोजागी घरा नसायची. त्यामुळे मामीन आपल्या चेडवाक घेतल्यान आणि शाप काळ्या पडाच्या आधी कसं तरी घर गाठतंय ह्या हेतून ती भराभरा पावला टाकत जाऊक लागली. त्या वाटेत तिका एक मोठो व्हाळ गावलो आणि व्हाळाच्या अवतीभोवती शेत होता आणि त्या व्हाळाक ओलांडून जावचा लागायचा. व्हाळाक पाणी जास्त असल्यामुळे त्याच्यावर एक छोटासा पूल बनवलेला होता. त्या पूल ओलांडून जावचा लागायचा. तर मामी आपली त्या पुलाकडे इली आणि हळूहळू त्या पूल ओलांडून जाऊक लागली. तरी तेव्हा संध्याकाळचे 7:15 वगैरे झाले होते आणि तसं बऱ्यापैकी काळ्या पडला होता. त्यात मामीकडे प्रकाशाचं काही साधन नाही, त्यामुळे ती आपल्या चेडवाक काखेर मारून सरासरा थंयसून चला होती. मामीच्या लग्नाक 2च वर्ष झालेली, त्यामुळे तिका त्या गावाबद्दल फारशी काय माहिती नाही. ज्यामुळे तिका ह्या माहिती नाही की ज्या पुलावरसून ती जाय होती त्याच पुलावर ज्यावेळी बांधकाम चालू होता त्यामुळे 2 कामगारांचो पूल बांधताना ते मृत्यू झालो होतो. पण ही गोष्ट थंयच्या गावातल्या जुन्या माणसांकाच माहिती होती, मामीका याची कल्पना नाही. आणि ती आपली त्या संध्याकाळी आपल्या लहान चेडवाक आणि त्यासोबत मटणाचो डबो घेवन त्या पुलावरसून जायत होती. इतक्या भयंकर ठिकाणावरसून ती जाता हिची तेव्हा तिका कल्पना देखील नाही. ती आपली कशी बशी सावरत सावरत त्या पुलावरसून तर गेली आणि घराकडे येऊन पोचली. पण घराकडे येताच तिच्यासोबत जो काही प्रकार घडलो तो प्रकार बघून तुम्ही सगळेजण चांगलेच हादरान जाशाल. ती जशी घराकडे येऊन पोचली तेव्हा ती कोणाशीच बोलाक तयार नाही. तिने सरळ आपल्या खोलीत धाव घेतल्यान आणि ती आपल्या खोलीतल्या कोपऱ्यात अंधारात जाऊन बसली. तेवढ्यात तिचे सासरचे थैले त्यांनी पटकन बाळाक बघितल्याने बाळ झोपला होता. बाळाक बघता क्षणी त्यांका खूप आनंद झालो. पण ही अशी अचानक खोलीत कशाक पळान नेली ह्या मात्र कोणाक काय समजा नाय. बरा तिका काय विचारला तर ती बोलत नाही होती. एकदम घुम्यासारखी कोपऱ्यातच बसलेली. तशी मामीची सासू तिच्यावर ओरडली, अगो तू असं घरात कशा केलं? पहिल्यांदाच बाळाक घेऊन इलं, नजर वगैरे काढूची असता, तू असं आतमध्ये तेका कशाक आणलं? आमका आवाज द्यायचो ना. पण एवढा बोलान सुद्धा मामी कायच तिका प्रतिउत्तर देत नाही होती. तसे मामीचे मिस्टर जवळ इले आणि तिका विचारूक लागले, अगो काय झाला, असं गप्पा कशाक बसानं आणि तू एकटाच इलं, तुझ्यासोबत अजून कोण इला नाय? पण तरीसुद्धा मामी काय तोंडासून एक शब्द काढूक तयार नाही. पण त्यानंतर मामीन जा काय कृत्य केल्यान त्या कृत्य बघून सगळेच जण घाबरले. मामीन आपल्या हाताची बोटा जोरजोरात चावाक घेतल्यान अक्षरशः रक्त येऊक लागला. मामीच्या त्या सगळा वागणा बघून थंय जमलेल्या सगळ्या माणसांच्या पायाखालची जमीनच सराकली. तेवढ्यात त्यांचं लक्ष बाजूक पडलेल्या डब्याकडे गेलं. त्यांनी पिशवीसून तो डबो काढल्याने आणि उघडून बघतात तर त्या डब्यात मटण होता. पण तो डबो मात्र अर्धो झालेलो होतो, म्हणजे कोणीतरी त्या खाल्यान होता. पण तो मटणाचो डबो बघून सगळ्यांच्या काळजाचे ठोकेच वाढले, कारण एवढ्या संध्याकाळचा असं मटण बिटण घेऊन येवचा नसता ह्या सगळा त्यांका माहिती होता. पण मामी काय या गोष्टीची कल्पना नाही. सगळ्यांका कळान चुकला की त्या पुलावरचाच हिका काहीतरी लागला, हिने खूप मोठी चूक केल्या ना. पण आता हिका या सगळ्यासून बाहेर काढायचं कसा ह्यो मोठो प्रश्न सगळ्या घरच्यांवर पडलो. मामीची सासू तर चांगलीच भडाकली. माहेरच्यांका एवढा पण नाही कळत, एका बाळंतीन बाईक मटणाचं डबं घेऊन कसा काय एकट्याक पाठवल्याने, कोणतरी सोबत येऊ खया होता, नाहीतर आमका तरी निरोप धाडूक होय होतो, आम्ही स्वतः जाऊन तिका घेऊन इला असतो. आता या सगळा कितक्याक पडला, कारण तिका सगळा माहिती होता की ह्यो काय साधो सुधो प्रकार नाही तो. त्यांच्या घरात पहिल्यांदा बाळ इला होता. पण त्या सगळ्याचो आनंद बाजूकच रवलो होतो आणि घरात एक भीतीदायक वातावरण निर्माण झालेला. तसं मग तिच्या सासियेन पटकन तिचो हात धरल्यान आणि दोनवले हात घट्ट एका रशियन बांधल्यान, जेणेकरून ती परत आपली बोटा चावता कामा नये. आणि मग लगेचच ज्या ज्या बोटासून रक्त येत होता त्या बोटांका तिने मलमपट्टी केल्यान आणि त्या सगळा केल्यानंतर तिने जास्त वेळ न काढता मीठ मिरची मोहरी ह्या सगळ्या तिच्यासून ओवाळून काढल्यान. तशी ती वाय शांत झाली आणि हळूहळू झोपाक लागली.
त्या रात्री मामी तर झोपली, पण तिने घरच्यांच्या सगळ्यांचीच झोप उडवून टाकल्या नव्हती. ती रात्र कशीबशी त्यांनी काढल्यानी आणि पुढच्या दिवशी जेव्हा उजाडला तेव्हा त्यांका समोर जा काय दृश्य दिसला ता बघून सगळेच जण चक्रावून गेले. मामी उठली होती आणि ह्या वेळेक ती मोठमोठ्यान बोमटाक लागली आणि तिने आपल्या अंगावरचे सगळे कपडे फाडूक घेतल्यान आणि ती वेड्यासारखी घराच्या बाहेर पळाक लागली. तो गोंधळ ऐकान सगळा गाव जमा झाला. कोणाकच कळत नाही होता की नेमको प्रकार काय. तिका कसा बसा घरच्यांनी आवरल्याने आणि लगेच तिका घराकडे वडत वडत घेऊन गेले. गावची तेव्हा लोक सगळी चाटच पडली की मामी कसा अचानक झाला काय. 2 वर्षा तर चांगली होती. तेव्हा हळूहळू गावात चर्चा होऊ लागली की एका बाहेरचा काहीतरी लागला आणि बघता बघता ही गोष्ट संपूर्ण गावभर झाली. तसं मग मामी घराकडे आणल्याने आणि एका खोलीत बंद करून ठेवल्याने जेणेकरून ती परत अशी पळान जाऊ नये. पण तिच्या ह्या वागण्यामुळे तिच्या बाळाकडे तिचं दुर्लक्ष होत होतं आणि अशा अवस्थेत तिच्याकडे बाळ देणंसुद्धा खूप धोकादायक होतं. त्यामुळे तिच्या घरच्यांनी बाळ काय तिका देऊक नाय. शेवटी नाईलाजान त्या बाळाक गाईचं दूध चमच्यान भरवची पाळी इली. ते गाईचं दूध त्या बाळाक पाजूक लागले आणि अडे मामींचे मिस्टर मात्र खूपच काळजीत पडले होते की आता या मोठ्या संकटासून आपण बाहेर कसा पडायचा. त्यांका काय मार्ग गावत नाही होतं. एका बाजूक त्यांचा लहान बाळ आणि दुसऱ्या बाजूक त्यांची बायको. तसं अडे मामीच्या सासऱ्यांनी माणसाचा शोध घेऊक सुरुवात केल्याने जो त्यांका या सगळ्या संकटासून बाहेर काढीत. आणि अडे मात्र दुपारी जेव्हा मामीचे मिस्टर तिका जेवण देऊक गेले तेव्हा त्यांनी दरवाजा उघडून जेव्हा आतमध्ये बघितल्याने तेव्हा त्यांका जा काय दृश्य दिसलं ता बघून तर ते अजूनच हातारले. मामी अक्षरशः गादी फाडून आतलो कापूस खाऊक लागली होती. एका दिवसात तिची झालेली अवस्था बघून तिंका काय करूचा तास सुधरा नाय. त्यांनी कसा बसा तिका जाऊन अडवल्याने आणि ढसा ढसा ते थंय रडले. तिका म्हणाले, अगो काय करतं या तू, काय होता तुका? पण मामी तेव्हा कायच बोला नाय, नुसती वेड्यासारखीच काहीतरी बडबड करे आणि नको नको ता कृत्य करे आणि अन्नाचो एक कण सुद्धा काय ती पोटात टाकूक देत नाही होती. घरच्यांनी मग ताबडतोब घरगुती उपाय करूक घेतल्याने लिंबू वगैरे तिच्यावरसून वळून काढून बघितल्याने पण त्याचो तिच्यावर आता कायच फरक पडत नाही होतं. त्यामुळे त्यांका नाईलाजान खोलीचं दार बंद करून ठेवचा लागत होता, कारण ही जर खंय बाहेर पळाली तर मग काय हाताक गावाची नाय. त्यामुळे ते तिका आतमध्ये डांबून ठेवत होते. पण घरच्यांका समजत नाही होता की आता ह्याच्या पुढचो दिवस येणारो हा तो किती भयंकर हा, किती मोठा संकट अजून यांच्यावर येणारा ह्याचो अत्तो पत्तो त्यांका लागत नाही होतो. पण एकंदरीत तिची ती अवस्था बघता अजून काहीतरी मोठा घडणारा ह्याची त्यांका कल्पना लागली होती. आणि तेव्हा त्यांका तसो खंयचो माणूसो गावा नाय जो त्यांका ह्या सगळ्यासून बाहेर काढीत. एक दोन माणसां त्यांच्याकडे येऊन सुद्धा गेली, पण त्यांका ह्या काय जमला नाय. ह्या काहीतरी खूपच भयंकर होता.
सगळे गावकरी त्यांच्या मदतीक इले होते. खंयसून खंयसून माणसं आणत होते, पण कोणाक ता जमतच नाही होता. इतका काय तिका लागलेला ताच कळा नाय. बघता बघता तिसरो दिवस उजाडलो. 2 दिवस त्यांनी कसे घालवल्यानी ता फक्त त्यांचा तेंका माहिती. पण तिसऱ्या दिवशी पहाटे पहाटे त्यांच्या घराच्या दारावर लोका जमले आणि त्यांच्या दारावर मोठमोठ्यान हात मारूक लागले. तसे सगळे घरातले गडबडान उठले आणि पळत पळत बाहेर गेले. दार उघडून बघतात तर ही गावकऱ्यांची गर्दी जमली होती. त्या सगळ्या लोकांका थंय जमलेला बघून घरच्यांका पहिला समजत नाही होता की नेमका झाला काय. तशी त्यातली काही माणसं बोलाक लागली की लवकर चला, तुमका काहीतरी दाखवचा. तसे ते सगळेजण घरातल्यांका घेऊन एका ठिकाणी गेले. गावात एक विहीर होती, ज्या विहिरीसून बरेच जण सकाळचे पिवचं पाणी वगैरे काढून घेऊन जायचे. त्या दिवशी सुद्धा नेहमीसारखे सकाळी पाणी काढू काही लोका गेले. पण जसे ते त्या विहिरीकडे जाऊन बघतात तर त्या विहिरीत मामीचो मृतदेह होतो. हा सगळा बघून ते मामीच्या घराकडे इले आणि सगळ्या घरच्यांका थंय घेऊन गेले. हा सगळा दृश्य बघून त्यांच्या घरच्यांचा तर तोंड उघडाच पडला. ह्या कसा झाला तात त्यांका समजानाय. ते पळत पळत आपल्या घराकडे गेले, कारण त्यांनी तर मामीक खोलीत डांबून ठेवलेला होता आणि खोलीची कडी तर कोणी उघडूक नाही होती. जसे ते त्या खोलीकडे जाऊन बघतात तर खोली तर बाहेरना बंद होती, म्हणून त्यांनी पटकन कडी उघडून बघितल्याने आणि आतमध्ये बघतात तर मामी काय त्यांका दिसाक नाय आणि खोलीसून अजून खंय जावचो मार्ग सुद्धा त्यांका गावाक नाय. मग रातोरात मामी कशी काय या खोलीच्या बाहेर गेली ता अजूनपर्यंत कोणाक काय समजला नाय. पण तिसऱ्याच दिवशी मामीन गावच्या त्या विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्या नव्हती. तो सगळो प्रकार इतको भयंकर होतो की कोणी एवढो विचारच करूक नाय की 3 दिवसात असा काय घडाक शकता. त्या प्रकारान संपूर्ण गावच हादरून गेला होता. कोणाकच सुचत नाही होतं की ह्या सगळा कसा घडला. बंद खोलीसून ती बाई बाहेर कशी काय पडली ह्या कोडाच कोणाक सुटा नाय. पण आता जा काय घडूचा ता घडांतर गेलेला आणि ता काय आता कोण बदलूक शकत नाही होता. मामीच्या सासरच्यांवर दुःखाची लाट पसरली होती. मग त्यांनी लगेचच मामीची अंतिम विधी पार पाडल्याने कोणाकच हासभास नाही होतं की तिसऱ्या दिवशी असो काय प्रकार घडात. मामीच्या घरच्यांका कोणी काय सांगाक नाही होता. पण जेव्हा ह्या सगळा घडला तेव्हा मात्र सासरच्यांका ह्या सगळा सांगाचाच लागला. तेव्हा मामीच्या घरचे सुद्धा एक एक करून येऊक लागले आणि ह्या सगळा बघून त्यांनी तर कपाळावरच हात मारले नी. त्या दिवशी खूप काय काय घडला, पण आता जा काय होता त्या घडान गेलेला, त्यामुळे बोलान काय जास्त उपयोग नाही होतो. मामी तर ह्या जग सोडून गेली होती. मामीच्या घरच्यांका खूप वाईट वाटा की त्या दिवशी जर कोणाक तरी तिच्यासोबत पाठवलं असतंय तर असा झाला नसता. मटणाचो डबो उगाच पाठवलं असं काय काय ते म्हणा होते.
पण ता सगळा आता बोलान काय फायदो नाही होतो. बघता बघता त्यानंतर असे काही दिवस निघान गेले. सगळ्यांका भीती होती की चेडवाक तर काय होचा नाही ना, पण नशिबान तिचा चेडू चांगला होता आणि बघता बघता तो मोठा सुद्धा होऊक लागला. तिची सगळी जबाबदारी तिच्या आजीन म्हणजेच मामीच्या सासूबाईंनी पार पाडल्याने. पण जेव्हा आता चेडू लहान होता तेव्हा एक प्रकार मात्र घडायचो. ता दिवसभर रडायचा, पण रात्री 12 नंतर त्या रात्री पाळण्यात एकदम शांत खेळत बसायचा. एका दिशेक बघून गालातल्या गालात हसायचा आणि वायच वेळान एकदम शांत झोपान जायचा. आणि दिवसभर त्या गाईच्या दुधाक अजिबात तोंड लावत नाही होता. पण सकाळी मात्र बाळाच्या तोंडासून दूध मात्र थोडा बाहेर पडलेला दिसायचा. ह्यो काय प्रकार होतो ता मात्र काय कळा नाही. पण सासूबाई मात्र म्हणायचे की तिची आवसच रात्री बाळाक दूध पाजून जाता. पण असा कधी दृश्य काय कोणाक दिसाक नाही. पण बघता बघता ता बाळ मोठा होऊक लागला. त्यांनी त्या चेडवाचं नाव ज्योती ठेवल्याने आणि ती एकदम आता ठणठणीत होती. त्यामुळे सगळ्यांनी चिंता सोडल्याने आणि आता ती खाऊक पिऊक लागली होती. त्यामुळे असा काय नसावा असो काहीसो विचार करून त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने. आणि मग त्यानंतर कधी 8 वर्ष निघान गेली ताच कोणाक काय समजाक नाही. ज्योती आता 8 वर्षांची झाली होती आणि हळूहळू त्यांच्या घरातलं वातावरणसुद्धा चांगला होऊक लागलेला. सगळेजण आपापल्या कामाक लागले होते. ज्योतीसुद्धा आता शाळेत वगैरे सुद्धा जायत होता आणि तेका काय त्रास वगैरे झालो नाही. पण त्यानंतर एक असो काय प्रकार ज्योतीन आपल्या आजीक घेऊन सांगितल्यान. तो प्रकार ऐकान मामीची सासू चांगलीच हादरान गेली. ज्योती आपल्या आजीक घेऊन म्हणाली, आजी मी संध्याकाळी त्या विहिरीच्या बाजूसून चलत येत होतय तेव्हा माका कोणीतरी नावान हाक मारल्यान आणि माका म्हणाला,
ज्योती बाळा ये माझ्यासोबत ये.
असा काहीसा ज्योतीच्या तोंडून ऐकान तिच्या आजीच्या अंगार काटो चिलो. म्हणजे इतक्या 8 वर्षानंतर असा काय घडात याचो तिने स्वप्नात सुद्धा विचार करूक नाय. आता ह्यो नेमको काय प्रकार ता तिका समजानाय. पण त्या बावडेसून आवाज इल्यामुळे तिका तर खात्री पटली की अजून ज्योतीच्या हौशीचो आत्मो त्या बावडेत असा. आणि तेव्हा तिका ते लहानपणीचे दिवस आठवले आणि तिका जा वाटत होता नेमका ताच घडला. ज्योतीच्या हौशीचो आत्मो अजून असा. तिका तेव्हा सरसरान घाम फुटलो. तिने ज्योतिक तर काय तेव्हा सांगाक नाय, ती फक्त तिका एवढाच म्हणाली की तू त्या बावडेकडे अजिबात जाऊ नको आणि कोणी किती हाक मारला तरी थंय जायचं नाय, अशी तिने ज्योतिक सक्त ताकीद दिल्यान. पण आता मात्र पुढे करायचं काय ह्या काय मामीच्या सासूक समजत नाही होता. तिचा तर डोका चक्रावूनच गेलेला. 8 वर्षानंतर ह्यो असो प्रकार कसो काय घडाक शकता ह्याच तिका काय समजानाय. पण त्यानंतर तिने लगेचच घरच्यांका विषयी सांगाक घेतल्यान. पण तिच्यावर कोण विश्वासच ठेवत नाही होता. 8 वर्ष होऊन गेली, आता कसा काय या शक्य असा, तिका भास वगैरे झालो असात असा सगळे घरचे म्हणाक लागले.
आणि आता परत परत ता सगळा काढू नको. ज्योतीच्या वडिलांनी तिका सांगितल्यानी की तिच्या आवशीबद्दल तिका काही एक कळता कामा नये, नाहीतर ती उगाच घाबरात आणि माका तिका असं घाबरताना अजिबात बघूचा नाया. त्यांनी लहानपणापासूनच ज्योतिक आपल्या आईबद्दल काय सांगाक नाही होता. ती अशी आजारपणात गेली असा त्यांनी तिका सांगितलेल्यानी. पण त्यानंतर असे दिवसामागे दिवस निघान गेले. एवढो काय ज्योतीकडे कोणी लक्ष देऊक नाय. पण एक दिवशी अमावास्येची रात्र होती आणि ज्योती आपली नेहमीसारखी अंगणात खेळाक गेली. पण त्यानंतर ती परत घराकडे इलीच नाय. जसो काळोख पडलो तसे घरचे तिका शोधूक लागले, हाक मारूक लागले, पण ती काय प्रतिसादच देत नाही होती. बघता बघता संपूर्ण गावभर तिका शोधल्यानी, पण ती काय कोणाकच सापडली नाय. आणि जेव्हा गाव पूर्ण शोधून झाला तेव्हा अडे ज्योतीच्या आजीच्या मनात एक अचानक विचार इलो आणि तो विचार येतात तिच्या काळजात एकदम धसत झाला आणि ती कसलोच विचार न करता मोठ्यान आरडत गावच्या विहिरीकडे जाऊक लागली. कारण तिका आपल्या नातीचे ते शब्द आठवले. ती म्हणाली होती की तिका विहिरीसून आवाज येता, ज्योती ये माझ्यासोबत. ता सगळा तिच्या कानात घुमाक लागला आणि ती आरडत आरडत ते विहिरीकडे जाऊक लागली. तसे तिच्या मागसून घरचे सुद्धा पळाक लागले. पळता पळता तेंका विहिरीच्याच वाटेत ज्योतीची तुटकी चप्पल गावली. ज्योतीची चप्पल दिसताच सगळ्यांच्या काळजाचे ठोके वाढाक लागले. कोणाक समजत नाही होतं की पुढे काय घडतला. बघता बघता ते विहिरीकडे येऊन पोचले. आतमध्ये वाकान बघतात तर विहिरीत तर कोण दिसानाय. पण आजी ऐकाक तयार नाय. ती म्हणाली, उतरान कोणीतरी नीट बघा, माका खूप भीती वाटता. तसे मग काही जण विहिरीत उतारले आणि जसे ते विहिरीच्या तळाक जाऊन बघतात तर तेंका ज्योतीचो मृतदेह खाली तळावलेलो दिसलो. जवळजवळ 8 वर्षांनी त्यांच्या कुटुंबावर पुन्हा एकदा काळान घात घातलेलो होतो आणि ह्या वेळेक सुद्धा कोणाकच काय कल्पना नाही की असा काय होऊ शकता. पण आता त्यांच्या डोळ्यात देखतच ज्योती सुद्धा त्यांका सोडून गेली होती. त्या दिवशी कोणाकच आपल्या डोळ्यांवर विश्वास बसा नाही. कोणाकच खरा वाटत नाही होतं की असा काय घडाक शकता. 8 वर्षापूर्वी त्या मुलीची आई गेली आणि ती सुद्धा ह्याच बावड्यात उडी मारून मेली आणि 8 वर्षांनी आता तिचा चेडू ह्याच बावड्यात उडी मारून मेला. ह्यो आता नेमको काय प्रकार होतो ता मात्र कोणाकच समजाक राजी नाय. पण ह्या सगळ्या प्रकारावरसून सगळ्यांका अंदाजो इलो होतो की जा काय तेंका लागला होता ता खूप जालीम आणि भयंकर होता. त्यांनी ह्या सगळ्याची बाहेर नीट चौकशी करूक नाय आणि त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करत गेले. त्या सगळ्याचो परिणाम आता तेंका चांगलोच गावलो होतो.
ज्योतीची आयु गेली आणि ज्योती गेली. त्यांच्या हाताक कायच लागला नाही. सगळा होत्याचा नव्हता होऊन बसला आणि पुन्हा एकदा त्यांच्या घरात दुःखाची पूर्ण लाट कोसळली. आणि हा दुःख इतक्या भयंकर होता की ह्या सगळ्यासून बाहेर पडणं त्यांच्यासाठी खूप अवघड होऊन बसला. म्हणून पूर्वीची लोकं म्हणायची की असा बाळंत बाईक कातर रेळेचा बाहेर फिराक पाठवचा नसता किंवा मटण, अंडी किंवा तेलकट पदार्थ असे रस्त्यावरसून घेऊन जावचे नसतात. वाटेत कधी खंयची अमानवी शक्ती आसात किंवा काय थंय घडलेलं आसात ता कधी सांगाक येत नाय. त्यावेळी मामीची वेळ खराब होती, त्यामुळे थंयची अमानवी शक्ती तिच्या वाटेच्या आडवी इली आणि ती दोघांकाव घेऊन गेली. पण जाता जाता मात्र तिच्या घरच्यांवर एकदम दुःखाचो डोंगर कोसळूनच गेली. असो होतो आपलो आजचो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता आपण वळूया गिवअवेच्या विजेत्याकडे. बघूया कोणाक मिळणार असा गिवअवेचा ह्या मालवणी बोक्याचा T-shirt. आता तुमच्या समोर एक व्हिडिओ दिसत, त्या व्हिडिओत मी जेवढ्या जेवढ्या लोकांनी मी सांगितलेल्या व्हिडिओच्या खाली कमेंट केलेली असा #malvani boko, त्याच्यापैकी कोणाक तरी ह्या T-shirt मिळणारा. चला तर मग बघूया कोणाक मिळाला ह्या T-shirt. तर मित्रांनो आता आपण बघूया कोण असा तो विजेतो. ह्यो व्हिडिओ होतो हडळीचा, चुलीत हातपाय भाजणारी hadal. तर ह्या व्हिडिओची मी लिंक कॉपी करतोय. ह्या व्हिडिओत किती कमेंट इले आहेत, एकूण 346 कमेंट इले आहेत. आता ह्याच्यापैकी कोणाक गावता बघूया. हय टाकते मी व्हिडिओची लिंक. डुप्लिकेट कमेंट ठेवतोय, इन्क्लूड रिप्लाय. ओके, सगळ्या कमेंट कमी अलाव करतोय. बघूया आता किती कमेंट लोड होतात. बघूया कोण हा आजचो विजेतो जेका मिळणार हा मालवणी बोक्याचा T-shirt. जरा उशीर झालो पण कोणतरी असातच. बघूया आता कोण लकी विजेतो असा. गणपती बाप्पा मोरया. ओके, माधव शिंदे 5749, माधव शिंदे #malvani boko, त्यांनी मराठीत लिहिलं या. तर हे असत आपले आजचे विजेते जेंका मिळता मालवणी बोक्याचा T-shirt. तर हे बघूया आपण, ह्या करून चॅनलवर सर्च करूया. माधव शिंदे चॅनल नेम त्यांचा काय असा बघूया. मराठी वाईल्ड यांचं हे आपले सबस्क्रायबर आहेत.
हेंका मिळाला मालवणी बोक्याचा T-shirt. Congratulation Madhav Shinde ji, तुमचा खूप खूप अभिनंदन. तुमका मिळता मालवणी बोक्याचा गिववेचा T-shirt. आता जेंका नाही मिळाला तेंका लवकरच मी परत एक गिववे घेऊन येईन, त्यामुळे वाईट वाटून घेऊ नको. मस्त मस्त आपण पुढे काय काय गिववे करूया. आणि माधव शिंदे यांनी कृपया व्हॉट्सॲप नंबरवर माका कॉन्टॅक्ट करा, म्हणजे मी T-shirt तुमका ॲड्रेस वगैरे पाठवा, मग मी तुमच्या ॲड्रेसवर पाठवीन. आणि अजून कोणाक जर कोणाक विकत घेवचा असत तरीसुद्धा व्हॉट्सॲप नंबरवर माका कॉन्टॅक्ट करूक शकतास, थंय तुमका ह्या T-shirt विकतसुद्धा घेवक शकतास तुम्ही थंयसून. तर मित्रांनो, असो होतो आपलो गिववेचो विजेतो माधव शिंदे यांनी कृपया व्हॉट्सॲप नंबरवर माका कॉन्टॅक्ट करा. आणि लवकरच मी असेच काही काही गिववे तुमच्यासाठी घेऊन येईन, त्यामुळे राग मानू नको. आणि ज्यांका नाही मिळाला आणि ज्यांका विकत घेवचा असत त्यांनी माका ह्याच व्हॉट्सॲप नंबर का कॉन्टॅक्ट करा. ह्या T-shirt मी अजून तुमका त्याच प्राईजमध्ये देतोय, त्यामुळे तुम्ही नक्की त्याचो लाभ उठवा. आणि लवकरच या बघा नवीन T-shirt एक मी घेऊन येलोय तुमच्यासाठी. तर ह्याच्यासारखी अजून भारी भारी T-shirt असत. माझी एक वेबसाईट मी लॉन्च करतले, त्यावरसून तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन मागवू शकतास. तर लवकरच मी त्याबद्दलसुद्धा तुमका सांगान. तर असो होतो आजचो व्हिडिओ आणि गिववेचो विजेतो. तर तुमका कसो वाटलो आजचो व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरच भेटाय आपण उद्याच, म्हणजेच बुधवारी, कारण खूप दिवस व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन नाही इलय, कारण गावात रेंज नाही होती. त्यामुळे आता मी जसं वेळ गावता तसे तसे तुमका मी गोष्टी घेऊन येतले. बऱ्याच लोकांनी अनुभव माका पाठवले न्हयत, त्यामुळे लय भारी भारी गोष्टी ह्या पुढे येणार आहेत. ह्या वर्षात आपण खूप भारी भारी काय काय करणार आहोत, त्यामुळे असाच प्रेम तुमचा रवान दे आणि अशीच आपण पुढे पुढे प्रगती करूया. चला तर मग लवकरच भेटाया. काळजी घ्या, सोयीन रवा. लवकरच भेटाया उद्या रात्री 10:30 वाजता. Bye bye.